नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दक्षिण भारतातील लोकप्रिय पदार्थ म्हणजे उडपी स्टाईल सांबार कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा सांबार बनवताना एक फ्रेश मसाला बनवला जातो, त्याचबरोबर फ्रेश भाज्याही वापरल्या जातात, त्यामुळे याची चव अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल तयार होते. चला तर मग वेळ न घालवता झटपट उडपी सांबार कसा बनवायचा ते बघूयात. तर एक कुकर घ्यायचा, या कुकरमध्ये पाव कप तुरीची डाळ घ्यायची. जास्त तुरीची डाळ आपल्याला वापरायची नाही आहे. स्वच्छ 3 पाण्याने डाळ धुतली की यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्याही टाकून घेणार आहोत. तर मी इथे काही भाज्या चिरून घेतल्या आहे. मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे, थोडासा मुळा घेतला आहे, मुळा ऑप्शनल आहे. त्यानंतर मद्रासी कांदे घेतले आहे 5 ते 6. एक कप भरून मी साधारण या ठिकाणी दुधी भोपळा, एक वांग आणि अर्धा कप भरून मी या ठिकाणी लाल भोपळ्याचे तुकडे आणि एक शेवग्याची शेंग सोलून घेतली आहे. या सर्व भाज्या आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायच्या आहे. असे मद्रासी कांदे नसतील तर रेग्युलर कांदा एक कट करून घ्यायचा, तो तुम्ही टाकला तरीही चालेल. आता शेवग्याच्या शेंगा जर या भाज्यांमध्ये टाकल्या तर त्या खूप जास्त शिजतात आणि त्या मोकळ्या होतात, गाळ होतात. त्यासाठी काय करायचं, एक वाटी घ्यायची, या वाटीमध्येही शेवग्याची शेंग टाकायची, म्हणजे आपली ही भाज्याही व्यवस्थित शिजतात आणि शेवग्याची शेंग अति जास्त शिजत नाही, अगदी मस्त सांबारमध्ये तशीच दिसते ती अख्खीच्या अख्खी. हे बघा, आता गॅसवर मी कुकर ठेवून घेतला आहे. एक उकळी आली भाज्यांना की मग कुकरचं झाकण लावायचं, शिट्टी लावून मीडियम फ्लेमवर याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. याच्या 3 शिट्ट्या होत आहे तोपर्यंत एका कढईमध्ये 1 चमचा तेल घ्यायचा. आपण मसाला बनवत आहोत, फ्रेश मसाला. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चणा डाळ आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहे. काही सेकंदासाठी हे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हलकेसा यांचा रंग बदलल्यासारखं दिसलं की मग यामध्ये आपल्याला 2 छोट्या आकाराचे कांदे कट करून टाकायचे आहे आणि एक 3 ते 4 मी यामध्ये बेडगी मिरच्या टाकल्या आहे. यामुळे या सांबारला रंग खूप छान येतो. तर उडपी स्टाईल पदार्थ कमी तिखट असतात. यामध्ये आपल्याला 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर 10 ते 12 काळे मिरे टाकायचे आहे, साधारण पाव चमचा इतके. एक तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे. आपण याला थोडंसं परतवून घेऊयात. लगेचच आपल्याला यामध्ये मेथीचे दाणेसुद्धा टाकायचे आहे, साधारण 10-15 मेथीचे दाणे टाकायचे. त्यानंतर पाव कप ओलं खोबरं टाकायचं आहे. 2 चमचे धने टाकायचे आहे. धने अवश्य टाका, त्यामुळे याला चव खूप छान येते. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि खमंग असा आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. मसाला आपला रेडी आहे. रूम टेम्परेचरवर गार होतोय तोपर्यंत बघा इथे कुकरची पूर्णपणे वाफ निघालेली आहे. डाळ पण छान शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त आपल्या या ठिकाणी शेंगाही शिजलेल्या आहे. आता आपण ही डाळ घोटून घेणार आहोत.
तर डाळ ही आपली घोटली गेली आहे. आता आपण वाटण तयार करायला घेऊयात. तर तयार केलेला मसाला पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार झाला आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचा, पाव कप यामध्ये पाणी टाकायचं आणि बारीक याचं वाटण बनवायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपला हा फ्रेश मसाला रेडी झाला आहे. या मसाल्यामुळेच या उडपी स्टाईल सांबारला खूप छान चव येते. आता त्याच कढाईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. यामध्ये पुन्हा फोडणी देणार आहोत. तर मी अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकला आहे आणि पाव चमचा हिंग घातला आहे. हिंग अवश्य घाला. यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ, 5-7 कढीपत्त्याची पानं, 10-12 मेथीचे दाणे टाकायचे. खमंग अशी ही फोडणी करायची आहे लो टू मीडियम फ्लेमवर. 3 सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे आणि अर्धा चमचा मी यामध्ये हळद घातलेली आहे. मंद आचेवर परतवलं गेलं की यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या आणि डाळ टाकून घ्यायची आहे आणि तयार केलेलं वाटणसुद्धा आपल्याला यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं पाणी मी टाकलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये सुद्धा थोडं पाणी टाकून ते मी यामध्ये ॲड केलं आहे. आता तुम्हाला sambar कितपत पातळ घट्ट हवा त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि शिजवून घेतलेल्या शेंगा आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडासा चिंचेचा कोळ आणि 2 चमचे मी यामध्ये गूळ टाकलेला आहे. तर उडपी स्टाईल सांबारमध्ये गूळ अवश्य टाकला जातो, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आता मंद आचेवर 10 ते 12 मिनिटांसाठी हा sambar उकळवून घ्यायचा आहे. तर इथे असा गरमागरम आपला sambar रेडी झाला आहे, जो मी इडलीसोबत सर्व केला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला ही फ्रेश मसाले वापरून सांबारची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.